नमस्कार, मी किशोरी. मी आज गावाकडच्या पद्धतीने मस्त अशा वाफेवरच्या तांदळाच्या पापड्या बनवणार आहे. तांदळाच्या पापड्या बनवण्यासाठी मी इथं रेशनच्या तांदूळाच्या वाफेवरच्या पापड्या बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो तांदूळ घेतलेत. तांदूळ आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि वाटीने मोजून घेतलेले. तर मी आता ह्या तांदळांचे धूळ आहे ना, तर ते स्वच्छ धुवून पाण्याने 3 ते 4 पाण्याने धुवून घेणार आहे. तांदूळ धुण्यासाठी मी पातेल्यात ओतून घेणार आहे. तांदूळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून आणलेले आणि आता भिजण्यासाठी तांदळात पाणी ओतून घेणार आहे. तांदूळामध्ये भरपूर पाणी ओतून घ्यायचं म्हणजे चांगले भिजतात. आणि आता ह्या तांदूळातलं रोजचे रोज 3 दिवस पाणी बदलून घेणार आहे. 3 दिवस तांदूळ मस्त असे भिजून देणार आहे. तांदूळ भिजण्यासाठी झाकून ठेवणार आहे.
आता आपण या तांदळाला पाण्यातून काढून घेणार आहे. चाळणीमध्ये पाणी निथळून घ्यायचंय आपल्याला. तांदळातलं पाणी काढून घेतलेले आणि चाळणीमध्ये नितळायला पाणी ठेवलेले, पाणी नितळलेले. आता आपण सुती कपड्यावरती तांदूळ जो आहे ना तो सुकायला टाकणार आहे. आणि तांदूळ आपल्याला उन्हामध्ये न वाळवता फॅनच्या हवेला सुकवून घ्यायचा आहे. इथं मस्त असा तांदूळ मी फॅनच्या हवेला सुकवण्यासाठी पसरून घेतलेला आहे.
तांदळाचं पीठ जे आहे ना ते मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेले. जास्त असलं तर आपण गिरणीवरून पण दळून आणू शकतो, पण मी हे जे पीठ आहे ना ते तांदळाचं मिक्सरवरती बारीक करून घेतलेले. आता आपल्याला या तांदळाच्या पिठाला भिजवून घ्यायचंय. तांदळाचं पीठ भिजवण्यासाठी पातेल्यामध्ये ओतून घेतलेले. थोडं थोडं पाणी ओतून आपल्याला हे पीठ जे आहे ना ते छान मस्त भिजवून घ्यायचंय. आणि ह्याच्यामध्ये गुटुळ्या होऊन द्यायच्या नाही त्या ह्या पिठामध्ये. थोडं थोडं करूनच पाणी घालायचं, एकदम पाणी नाही टाकायचं. तांदळाचं पीठ इथं मस्त असं छान भिजवून झालेले. आता आपण ह्याला झाकून ठेवणार आहे 2 ते 3 तासासाठी भिजण्यासाठी.
तांदळाचं पीठ मस्त असं 4 तासांसाठी इथं भिजवून घेतलेलं आहे. पीठ जे आहे ना ते बघा किती मस्त असं एकदम छान असं भिजवून घेतलेले आणि आपल्याला ह्याच पद्धतीने पीठ जे आहे ना ते भिजवून घ्यायचं. आता आपण या पिठामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. मीठ आपल्याला छान मस्त असं मिक्स करून घ्यायचंय पिठामध्ये. आणि वाळवणाचा पदार्थ असल्यामुळं मीठ जे आहे ना ते बेतानेच टाकायचं आपल्या आपल्या चवीनुसार. चुलीवरती पाणी उकळण्यासाठी ठेवलेले पापड्या आपल्याला वाफवून घेण्यासाठी, तर पाणी उकळण्यासाठी आपण झाकून ठेवणार आहे. पाण्याला उकळी आलेली आहे, आपण चाळण ठेवून घेणार आहे पातेल्यावरती. पापड बनवण्यासाठी इथं ताटली घेतलेली आहे. पापड आपल्याला ताटलीमध्ये बनवून घ्यायचा आहे आणि आपण डोसा बनवतो ना तसा पापड आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आता आपण हा पापड जो आहे ना तो वाफवण्यासाठी ठेवणार आहे चाळणीमध्ये. आता वरून आपण ताट झाकून घेणार आहे ह्याला आणि छान मस्त वाफवून देणार आहे 2 ते 3 मिनिटं. आपण पापड वाफलाय का ते बघणार आहे. आपला पापड मस्त असा वाफलेला आहे. आता आपण त्याला काढून घेणार आहे. इथं ताटात पाणी घेतलेलं आहे आणि ताटामध्ये सोडून घेतलेलं आहे पापडाला. आता आपल्याला काडीच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. ह्याच्या कडा ज्या आहेत ना त्या मोकळ्या करून घ्यायच्या काडीने. मस्त असा आपला पापड बनलेला आहे, खूप छान. इथं मी टोपल्यावरती टाकून घेतलेला आहे आणि असेच टाकून घेणार आहे आणि नंतर वाळायला घालणार आहे कापडावरती नेऊन. दुसरा पण पापड आपण अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे.
आणि वाफवण्यासाठी ठेवणार आहे. अशा पद्धतीने मी सर्व पापड बनवून घेणार आहे. कडकडीत उन्हात मस्त असे 2 दिवस वाळवून घेतलेत आणि खूप छान झालेत, एकदम पातळ. आणि आता आपण या पापडांना तळून बघणार आहे. चूल पेटवून घेतलेली या चुलीवरती कढई ठेवून घेतली. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहे. आपल्याला पापड तळून घ्यायचा आहे. तेल छान कडकडीत गरम होऊन द्यायचं या, मगच पापड तळून घ्यायचा आहे. तेल गरम झालेले, आता आपण पापड तळून बघणार आहे. पापड मस्त दुप्पट तिप्पट फुलतोय आणि तेल भरपूर गरम झालेले, त्याच्यामुळे थोडस गरम लाल व्हायला लागलेत. पापड खूप छान झालेत. आपले पापड मस्त असे तयार झालेत आणि एकदम छान. थोडस माझ्याकडनं तेल गरम झालं त्यामुळे थोडे लाल उठलेत, पण एकदम छान झालेत आणि 4 पट फुलतेत इतके मस्त आणि एकदम खुसखुशीत झालेत बघा. तुम्ही पण या उन्हाळ्यात असे पापड एकदम सोप्या पद्धतीने तयार करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.